तुम्ही म्हणाल नामात अशी काय पावर आहे? नामातच पावर आहे. नाम लियो जिन सब लियो, सब शास्त्रन का भेद, बिना नाम नरके गयो पडपड चारो वेद. चारी वेद जरी मुखपाठ असतील पण साधूंचं ब्रीद तुमच्या आपल्या हृदयात नसेल तर तुमच्या आपल्यासारखा दरिद्री दुसरा कोणी नाही. आणि दरिद्री बाद व्हावी, श्रीमंती आपल्या अंगी यावी, तेवढ्यासाठी संतांकडे जावं लागेल, त्यांना विचारावं लागेल काही म्या उद्धार
पावेन. काय उद्धार पावेन. काय कृपा करील नारायण. काय कृपा करील नारायण. ऐसे तुम्ही सांगा संत जन. ऐसे तुम्ही सांगा संत जन. करत बदल चित्त माझे. उद्धार पावेन. कैला उद्धार पावेन. करे कृपा नारायण. उद्धार पावेन. कैला उद्धार पावेन.
हो, उद्धाराचं जर का साधन असेल तर ते साधूंकडे आहे. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ, अशा महापुरुषांकडे जा, त्यांना गयावया करा. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेश्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिनः. तत्वदर्शी संत त्या ज्ञानाचा तुम्हा आपल्याला उपदेश करतात आणि त्या ज्ञानाने तुम्ही आपण तरुण जातो. कारण संत महात्म्यांनी सांगितलं आमचं जन्म मरण खंडन व्हावं, आम्हाला मात्र या कर्मधर्माचा संयोग पारखा करता यावा, तेवढ्यासाठी देवा आमच्यावर कृपा करा. काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐशी तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. काही पारुशतील धर्म, काय खंड येईन कर्म, कास याने कडेल वर्म. आम्हालाही वर्म काय केलं म्हणजे कळेल, मग तेवढ्यासाठी त्यांच्याकडे जावं लागेल. आपण सामान्य गोष्ट शिकण्यासाठी चार चार वेळा विचारतो, मला ही वस्तू कशी करता येईल, मला शिकता येईल का भाऊ? आवाजानं काय करणं पडेल? प्रॅक्टिस एकलं घरमा घरमा प्रॅक्टिस होई त्यांनी शिकायला जाणं पडे भाऊ, नाही का? हाय वाचता येत भाऊ माले? हा, कोणाकडून शिकू?
हा निष्णात असला पाहिजे. जो निष्णात असेल तो शिकवेल. ज्याला देवच माहीत नाही आणि तो बोंब मारी मारी सांगणार, बांधा बेटा मारा चाटा, वरतून नारायण गोटा, खाले कोऱ्या कोऱ्या नोटा, चाल ना बाबा बी खुश आम्ही बी खुश. अरे तो त्यालाच माहीत नाही देव.
अमृताची गोडी पुढीला सांगती, अमृताची गोडी पुढीला सांगती, आपण उपवासी मरोनिया, आपण उपवासी मरोनिया. अमृताची गोडी पुरीला सांगते, अमृताची गोडी पुरीला सांगते, आपण उपवासी मरोनिया, आपण उपवासी मरोनिया.
सोपी गोष्ट आहे, एखादा ऍक्सिडेंट झाला, आता तो ऍक्सिडेंट आपण पाहत नाही, पण एखाद्याने येऊन इथे पुडी सोडली, तुमले माहीत पण नका, त्या पोऱ्याने कधी रेल्वे मा असं कर दिलं, कर तू होता का नाही हो, आमना पिंट्याला ना बातमी कसं कर ना असं कर दिलं, म्हणजे दादागिरी ताई बुवा रेल्वे आमलेच माहीत नाही, नुसतं चाटा मारायला, आणि चाटा मारावर देव भेटो नाही. चाटा मारणाऱ्यांच्या नादी जर लागले, अमृताची गोडी पुढीला सांगशी, आपण उपवाशी मरोनिया. तुम्ही पंढरपूर जायलेत का? एक जण, दोन जण, तीन जण, चार जण, कितला सवा द्या? चार सहा, तीन सहा, दोन सहा. तुम्ही बाबा डोकं खाजणार बाबा, तुम्ही काही नाही, चार दोन सहा. पण tukaram_maharaj एकच सवा घ्या. कितला सवा? तुका पंढरीशी गेला मागुता जन्मा आणि तुम्ही दोन होई घ्या, तीन होई, आमन्या पंचवीस होई घ्या, आमले अजून काही देव भेटणार.
नाही.
संत महात्मे म्हणतात तशाने देव भेटणार नाही.
नाही.
देव रोकडा आहे, देव उधार नाही. तुमना खाता होती कुठे किराणावर खातं, दूध न खातं, छास न खातं, पाणी न बाटलावाला न खातं, शे का नाही खाता शेत का नाही? आज पंधरा दिन महिन्यात बरं पाणीवाला ना पैसा लेवाला येतो तिथे जाय खातंय. पण संत महात्मे म्हणतात तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. सज्जन पुरुषाच्या ठिकाणी देव रोकडा भेटतो, रोकडा. खरं सांगा, पंढरी नाही इटोबाले रोज दोन जण असा पडदा लायसन कपडा नेसार. कोण?
ज्या देवले स्वतःना कपडा नेसता येतच नाही तो तुमनं संकट टाईल. मंदिरना देवना समोर निवड ठेवल होता, कुत्र खाई राहील तर पण देव हाळवी म्हणत नाही. म्हणस का हाळ?
दगडाचा देव बोलेला तो तेव्हा. दगडाचा देव बोलेला तो कैसा. दगडाचा देव बोलेला तो कैसा. दगडाचा देव बोलेला तो कैसा. कवण्या काळी त्याचा फुटेल वाचा. कवण्या काळी वाचा फुटेला त्याचे. कवणे काळी वाचा फुटेला त्याचे.
सोपी गोष्ट आहे हो, अजून सोपं करून सांगतो. तुमले जर का कोणी बुक्का लावा नानाजी, बुक्का लावा आणि तो बुक्का कपायले न लागता डोळ्यामा चालना घ्या, तुम्ही काय करशाल? का रे फुटी घ्यात का काय तुना? आणि आम्ही आमना घरना देव धुईल येतस, गंगाई माल येतस, बुडाई बुडाई धोतस.
भूत काय
हा, आणि आमना आहोत मग आम्ही पडी जात असतो दोन बुचक्यात बापरे बापरे मरत मरत वाचलो. आणि घरना देव बुचकाई बुचकाई धोत. हा, काही माया ती त्या देववरनं काय निघाण करता ऍसिड ना पाणी मग बुडाई देत.
भिजत घालतो.
जे केमिकल हातले लागणं तरी चट्टा टाकस त्या केमिकल काही पुसत पितांबरी म्हणतात त्याले. तुमना अंगवर ना माई काढल्या ती पितांबरी काही निघी कातडा निघतील पण माई निघाव. बरं होईन बुडावं ते बुडावं. त्या देवेसले बसायला जागा राहत नाही. तो लंगड्या देव म्हणा वसारता गणपती, तो गणपती म्हणत अन्नपूर्णा पुढे वसार म्हणा. ती अन्नपूर्णा म्हणस मग ती पटक्यावाला देवास मी तुनावर बटलीस बटील असतो.
नाही तर कामच करेल नाही तर.
हा, तो लंगड्या देव थोडा थोडा टाइम असं इथलं बट नंतर म्हणे माया तो कुकुना असं मोठं असं हो करतस
मग कसं फुगायचं फुगवून.
कुठे घातलं ते बी माईल माहिती.
कुठे लागणं त्या पटकीना देव ते बठाभर देतात, जसं काही हायतला आले त्याच. खरं सांगा, आमनी तुमनी संस्कृती सोपी गोष्ट आहे. तुम्ही आपण रोज म्हणतो, कायम म्हणणारा श्लोक सांगतो तुम्हाला. मातृ
देव
पितृ
देव देव अतिथी
आचार्य अतिथी परस्पर
देव
नाही, परस्पर मातलंच माहित नाही बा आम्ही बट माहित आहे, पण परस्पर नाही ना काय रे लबाडे काय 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 वर्ष लागतात. अरे तो लबाड दिखना, तू पहिले लबाड आहे मग तो लबाड झाले तो वायबार आहे. अरे तू वायबार होय ना मग तो वायबार आहे. पण जर म्हण अहो काय तो देव माणूस हो, तू देव बनशी ते समोरला देव. हा, मग परस्पर देवो भव, अतिथी देवो भव, मातृदेव. झाले म्हणताले काय समजा चुप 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 पाहुणा येईल पाहुणा येईल कोण म्हणत कत की मातृदेव भव पितृदेव भव. नारू शंभर रुपया दे रे. कसं कसं कत की पितृदेव भव. पाहुणा उन्हात ना पिंट्यान माग पुढे तू ही राय ना त्या मी मांगल थारे सांगते काही नाहीत घर. त्या पाहुणास मातला एक हुशार होता, त्याला माहिती होतं यानं लखन कोणा अतिथी देव भववाला ना. अहो मग तू निघणार ते आता पुढे तू होणार आणि तो एक लखन माहितीवाला तर थांबी घ्या.
टपी घ्या.
हा असं भीतनाडे अहो निघणार तो तथही होणार जीव करता चाल. हा तुम्ही बी उठा चला का. अतिथी देव भव काय काम नाही. आणि मार्गन मोठा लांबागन चुलावन चाबी पादन इच्छा नाही वरून. आणि अतिथी देव भव चालेल चालणार नाही. माणसांनो माणुसकीला जागा, जरा माणसात मिळून वागा. म्हणून सांगतात की जास्त लांब चौड करा गरज नाही भक्ती मा. भक्ती एकदम सोपी आहे, काही कठीण नाही. एकदा टीसभर पोट भरणं कठीण आहे, पण देव प्राप्त करणं, देवाशी संगनमत करून घेणं अगदी सोपं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, संत महात्म्यांनी आवर्जून सांगून ठेवलं, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी.
शहाणा तो धनी घेतो येते.
हा शान बना, येडं बनू नका. इथपर्यंत येडे बनले चाललं, पण सगळ्यांच्या पायावर डोकं ठेवून सांगतो की आतां_तरी_पुढे हाचि उपदेश नका करू नाश आयुष्याचा. म्हणून तुकोबारायांना तुमची आपली दया आली. त्यांनी सांगितलं की सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. मग चित्तशुद्धीचा काय परिणाम होईल? चित्तशुद्धीचा एक परिणाम होईल, हित ते करावे देवाचे चिंतन करोनिया मन शुद्ध भावे.
करोनिया मन शुद्ध भावे.
शुद्ध भाव ठेवा, मनात देवाला साठवा. तुमचा देव दूर गेलेला नाही, देव जवळ आहे. देव सदा जवळी असे, या लागी जन कैसे पिशे, पाहो जाती देशो देशे. ज्याशी समजे तो गदगदा असे. ज्याला देव समजला तो आनंदित राहतो, पण ज्याला देवच माहित नाही तो डोकं कपायला हात लायचं. देव बी काही बरं काय नाही बा, हा काय बरं करी तू दिनभर याने चाड्या त्याने चुगल्या असं करत बरशी, देव काय बरं करी? देव रोज बरं करान करता तुमले वाटलावस, पण तुम्ही काही कोण बरं करत नाही. तुम्ही स्वतःनं पहिले बरं करा, मग बट जगणं बरं होईल. आणि जगणं बरं व्हावं असं जर वाटत असेल तर साधूंची गोष्ट ऐका, संतांची गोष्ट ऐका, त्यांचा वसा आपल्या अंतकरणात घ्या, त्यांच्या सांगितलेल्या रस्त्यावर चाला. आणि ते जे रस्ता सांगतात ते म्हणजे भगवत तत्व. एकदा मोठ्या प्रेमाने माझ्या पांडुरंग परमात्म्यांचं भजन करा. जय जय
जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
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 गोपाल कुमार.
बारकाईने जर विचार केला तर संतांनी देव पाहिला, आपलासा केला आणि ज्यांनी ज्यांनी देव आपलासा केला त्यांनी त्यांनी समाजाला मात्र जाणीव करून दिली की बाबा देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधुनी पाहे, देव नटला नाना परी, भरुनी उरला चराचरी. सचराचरामध्ये माझा परमात्मा भरून उरलेला आहे आणि त्या भरून उरलेल्या परमात्म्याला हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नोहे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया, आत बघ कैसा तो आणि मी, तो मी, तो मी, तो मी, तो मी ऐसा. त्याच्यात आणि तुमच्यात फरक नाही. कृष्ण परमात्म्या जन्माला आले, कितला आतलंही सणून था दोन डोया, कान, पाय, नाक,
दोन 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 नडे दोन एक
डोकं, बुद्धी, मेंदू,
एक.
सगळं तुम नागत होतं ना. मग त्यासनी कसं काय देव पण मिराईले ना, तसं तुमले बी मिरावता येईल बरं का. म्हणून जसं आपण आंघोळ केल्यानंतर स्वतःला आरशात पाहतो, मात्र आपल्याला स्वतःला झोकून गेलं घेतलं, असे साधू महात्मे त्यांनी अट्टाहास केला, त्यांनी सकारात्मक मात्र देवाला पाहिलं. ज्या ज्ञानोबारायांनी रेड्यात देव पाहिला, नाथबाबांनी गाढवात देव पाहिला नाही का, नामदेवरायांनी कुत्र्यात देव पाहिला, आणि आम्हाला माणसात देव दिसायला नको. आम्ही सुद्धा माणसात देव पाहायचा, अगोदर स्वतःत पाहायचा, नंतर मग मात्र समोरच्यातला देव कळेल आणि तो समोरच्यातला देव कळावा असं मात्र साधूंचं ब्रीद तुम्हा आपल्याला संतांच्या मार्फत ते आपल्या आईसाहेब काय नाव इंद्रकोर यांच्या दसक्रिया प्रित्यर्थ तुम्हा आपल्याला मात्र जाणावं असं वाटत असेल तर आजही मात्र उशीर झालेला नाही. तुकोबाराय म्हणतात की बाबा तुका म्हणे हित होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. जास्त शिकवण्याची या ठिकाणी गरज नाही, शाण्यास इशारा काफी नाही का. महाराज असं असं कर म्हणजे काय करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो, करविली तैशी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे. परमात्म्याच्या सेवेकरता तुम्ही महात्म्यांनी मला तास, अर्धा तास, पंधरा मिनिटं, दहा मिनिटं ऐकून घेतलं. मी खूप भाग्यवान मला समजतो, कारण संत सभेमध्ये बोलणं हे माझं मात्र मोठं पण नाही. साडूंकी मंजूळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळा असे. तद्वत परमात्म्याच्या चिंतनाचा विचार परमात्म्यांनी वधून घेतला. या ठिकाणी मी फक्त पाईक आहे आणि पाईक असलेलं पाखरू जसं उडत जातं तसं या ठिकाणी साधू संतांचा वसा घेऊन ही संत मंडळी तुमच्या आपल्या प्रांगणात आली. तुम्हा आपल्याला त्या वशाचा मार्गच करण्याचा प्रयत्न केला आणि तो मार्ग सगळ्यांसाठी सोजवळ आहे, सोपा आहे. माळा नसेल तर गळ्यात माळ धारण करा, पवित्र तुळशीची माळ धारण करा. अंतकरणामध्ये आकाशा एवढं असलेलं भगवान परमात्म्यांचा नामाचा वसा घ्या, कारण ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड,
गगनाहुनी वाढ नाम आहे.
गगनाहुनी वाढ नाम आहे. आकाशापेक्षा मोठी असलेली जी धुरा ती साधूंकडे आजही जशीच्या तशी आहे. हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबाबा केरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नारायण बाबा मानेबाबा सद्गुरू आई साहेब आप्पाजी बाबा आणि असे महान संत त्याच रस्त्याने आजही तो वा पाऊलवाट करत आहेत आणि त्या पाऊलवाटेवर तुम्हीही चालावं. सग-, सगळ्यांसाठी हे सबके लिए खुला है दरबार ये हमारा. सगळ्यांसाठी माळा ही अनिवार्य आहे. जसं जीवन जगण्यासाठी भोजन अनिवार्य आहे, व्यवहार चालवण्यासाठी श्रीमंती अनिवार्य आहे, लौकिक मिरवण्यासाठी कपडे अनिवार्य आहेत, तद्वत तुमचा आपला उद्धार होण्यासाठी माळ आणि नाम हे अनिवार्य आहे. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोलिलेले पुढे वेडे वाकुडे उत्तरे क्षमा अपराध.